Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्तानं सोहम सार्वजनिक ग्रंथालयात प्रशासकीय सेवेत व मिलिटरी सर्व्हिसेसमध्ये सिलेक्शन झालेल्या विद्यार्थिनीचा सत्कार तसेच M P S C, U P S C या विविध अभ्यासक्रमामध्ये मार्गदर्शन असा हा सोहळा सोहम सार्वजनिक ग्रंथालय येथे पार पडला. कुमारी निधी अगरवाल या नेव्हीमध्ये सब लेफ्टनंट म्हणून त्यांची निवड झाली. त्यांचा सत्कार माननीय आण्णा बोदडे साहेब, उपआयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे कुमारी निधीला घडवणारे तिचे आई-वडील श्रीमान सुधीर कुमार अगरवाल, सौभाग्यवती निरुपमा अगरवाल यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी आण्णा बोदडे सरांनी निधीचे कौतुक करून तिला शुभेच्छा दिल्या. स्पर्धा परीक्षाच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व पुढील विचार प्रकट केले. ध्येय स्पष्ट असेल, मार्ग निश्चित असेल आणि अथक प्रयत्नाची त्याला जोड असेल व सोहम अभ्यासिकेसारखी उत्कृष्ट व्यवस्था असेल तर कोणतीही शक्ती त्याला ध्येयापासून रोखू शकत नाही. यासाठी सकारात्मक विचारसरणी अंगीकारणे आवश्यक आहे, असंही त्यांनी प्रतिपादन केलं. सोहम ग्रंथालयाचे कार्य उत्तुंग व आदर्शवत आहे. आपणाला महानगरपालिकेकडून जे सहाय्य लागेल ते आम्ही जरूर करू, असंही त्यांनी सांगितलं. एन डी ए तसेच नेव्ही, आर्मी अशा विविध अभ्यासक्रमाच्या परीक्षा व त्यातील संधी याबाबत कुमारी निधी यांनी निधी अगरवाल यांनी मार्गदर्शन केलं. मिलिटरी सर्व्हिसेसमध्ये सुद्धा उत्तम संधी आहेत. आपण सर्व विद्यार्थ्यांनी जरूर प्रयत्न केला पाहिजे. त्याच त्या त्याच त्या वाटा न चोखळता भारतभूमीसाठी आदर्शवत सेवा करून आपले जीवन आनंदमय करू शकतात. कुमारी निधी अगरवाल अष्टपेलू असून ढोल ताशा पथकातही तिने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तसेच इतरही खेळात तिने प्रावीण्य मिळवलेले आहे. या संदर्भात माननीय नंदू कदम, अध्यक्ष, संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान, श्रीमान देवदत्त लांडे सर, सचिव, भारतीय जनता पार्टी, श्रीमान महेंद्र बाविस्कर, सचिव, भारतीय जनता पार्टी, श्रीमान प्रकाश ब्राह्मणकर, ज्येष्ठ सामाजिक संघ अन्न गंगा स्काय सोसायटी, याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष श्रीमान जगन्नाथ नेरकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन श्रीमान नंदू कदम यांनी केलं, तर आभार श्रीमान प्रदीप बोरसे यांनी मानलं. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन ग्रंथालयाच्या ग्रंथपाल सौभाग्यवती वर्षा बोरसे यांनी केलं, अशी माहिती पिंपरी चिंचवड प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.